जय जय आरती नित्यानंदा सगुणारूपी गोविंद.
जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. श्री गजानन प्रसन्न, श्री दिरबा रामेश्वर प्रसन्न, श्री सातेरी रामेश्वर प्रसन्न. श्री भगवान स्वामी नित्यानंद पुण्यतिथी स्मरण, गणेशपुरी. आपणास निमंत्रण देण्यास आनंद होतो की व आपल्यासारखे असंख्य हितचिंतक व ग्राहक यांच्या आशीर्वादामुळे आमची यशस्वी वाटचाल व सेवा सुरू आहे. त्या प्रित्यर्थ आमचे श्री भगवान नित्यानंद स्वामी गणेशपुरी यांची पुण्यतिथी गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी साजरी करीत आहोत. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी, आमचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. आपले स्नेहांकित कोळंबकर परिवार, हॉटेल वसंत विजय, सुमित्रा सृष्टी रेस्टॉरंट, मे कोळंबकर मसाले प्रोडक्ट आणि सर्व कर्मचारी वृंद. कार्यक्रम सकाळी 9 वाजता प्रतिमा पूजन, पाद्यपूजन व लघुरुद्र पारायण समाप्ती. दुपारी 12 वाजता श्रींची महाआरती सादर करते सिद्धेश्वर भजन मंडळ, खानोली, वेंगुर्ला. हार्मोनियम आकांक्षा खानोलकर, पकवाजवादक भाविका खानोलकर. दुपारी 4 वाजता भजन सादर करते सिद्धेश्वर प्रासादिक महिला भजन मंडळ, खानोली, वेंगुर्ला. सायंकाळी 5 वाजता पौराणिक दिंडी भजन सादर करते श्री बालगोपाळ मंडळ, आचरा वरचीवाडी. सायंकाळी 7 वाजता श्रींची महाआरती सादर करते श्री बालगोपाळ मंडळ, आचरा. स्थळ हॉटेल वसंत विजय, तुळशीनगर, जामसंडे, देवगड. संपर्क 9420260076, 9420761001, 9422867538.
जय आरती नित्यानंदा. जय जय.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.